बातमी नालेसफाई संदर्भातली आहे. नालेसफाई न होण्याचे परिणाम मुंबईकरांनी भोगलेले आहेत, अनुभवले आहेत आणि मुंबईतल्या सद्यस्थितीची जबाबदारी आता आयुक्तांनाच घ्यावी लागेल असं वक्तव्य Congress चे खासदार वर्षा गायकवाड यांनी केलेली आहे. तशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. आणि पाहतोय नुकताच जो मान्सूनचा पाऊस आला, मान्सून यंदा राज्यामध्ये लवकर धडकला आणि सव्वीस मेला जो पाऊस पडला त्यात मुंबईची तुंबई झाली आणि यावरूनच वर्षा गायकवाडांनी टीका केली.
नाले सफाई संदर्भात ज्यावेळी मी फिरले त्यावेळी सुद्धा मी बघितलं की मोठ्या प्रमाणामध्ये तसेच्या तसे नाले आहेत. म्हणजे कागदपत्री जे दाखवलं जातं ते वेगळं दाखवलं जातं. जसं आपल्याला माहिती आहे की काळा त्या ठिकाणी कचरा निघतो मोठ्या प्रमाणामध्ये, त्याच्यात काल परवा एक मोठ्या भ्रष्टाचाराचं प्रकरण एक्स्ट्रीम ऑपरेशन एका वृत्तपत्राच्या माध्यमातून झालं आणि त्यांनी सांगितलं की कशा तऱ्हेने ते मोबाईल सुद्धा मॅनेज केले जातात, त्या ठिकाणी जे लॉगबुक असतं किंवा बाकीचे डॉक्युमेंट कशा तऱ्हेने ते ठेकेदारच भरतात. याचं एक मोठ्या प्रमाणामध्ये स्टिंग ऑपरेशन एका वॉर्डचं जरी समोर असलं तरी ही परिस्थिती पूर्ण मुंबईची आहे.